उत्तरेकडून थंड वारे वाहत असल्याने राज्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढला. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये थंडी वाढली, तर उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. राज्यातील किमान तापमानात पुढील काही दिवसांमध्ये आणखीन घट होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. राज्याला मागील काही दिवसांपासून चांगलीच हुडहुडी भरली. राज्यातील हवामान पुढील पाचही दिवस कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तसंच पुढील काही दिवसांमध्ये किमान तापमानात आणखी घट होण्याची शक्यताही आहे. सकाळी अनेक भागात धुकेही जाणवतंय, पण अजूनही काही भागात किमान तापमान हे सरासरीपेक्षा जास्तच आहे. कमाल तापमानसुद्धा अनेक भागात जास्त दिसते. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे. बहुतांशी भागांमध्ये किमान तापमानात मोठी घट झाली. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, आग्नेय राजस्थान आणि तसेच आग्नेय उत्तर प्रदेशातील बहुतांशी भागात किमान तापमान 4 अंश सेल्सिअस ते 8 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. तर उत्तर प्रदेश, दक्षिण राजस्थान, मध्य प्रदेश, चंदीगड, बिहार, झारखंड आणि ओडिशाच्या अनेक भागात किमान तापमान 8 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे.